नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सलगरे येथे तब्बल चार कोटी रुपये खर्चून उभारण्यात आलेल्या नव्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या भव्य इमारतीचा लोकार्पण सोहळा कार्यसम्राट आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे तसेच जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या व्हाईस चेअरमन भाजपा नेत्या जयश्रीताई मदनभाऊ पाटील तसेच मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी सलगरेचे माजी सरपंच तानाजीराव पाटील आप्पा, लोकनियुक्त सरपंच जयश्रीताई तानाजीराव पाटील, उपसरपंच रमेश चाळके, ज्येष्ठ नेते खंडेराव जगताप, तालुका वैद्यकीय अधिकारी अतुल वाठारकर, डॉक्टर अक्षय शेटे, डॉक्टर ओंकार ननावरे, वैद्यकीय अधिकारी अमोल चव्हाण तसेच ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी सदस्य, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.
याच्यापूर्वी आदरणीय देवाभाऊ विद्यमान मुख्यमंत्री यांच्या शुभहस्ते करायचं ठरवलं विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर, पण तदनंतर सुद्धा काही वेळेअभावी उद्घाटन करता आलं नाही. तदनंतर या ठिकाणी या आरोग्यमंत्री त्याचबरोबर पालकमंत्री या यांच्या शुभहस्ते करायचं ठरवलं, तारीखही मिळाली, भाऊनी मुंबईमध्ये जाऊन तारीख घेतली गेली, पण त्यावेळी सुद्धा अचानक सोलापूर सोलापूरला पूर झाला आणि भाऊ त्यामुळं हे उद्घाटन लांबलं गेलं. तर सोहळा साजरा करण्याच्या अनुषंगानं कुठेतरी दोन चार मंत्री आणावेत आणि गाव जेवण घालावं अशा पद्धतीचं एक धोरण ठरवून या ठिकाणी उद्घाटन करायचं ठरवलं होतं. पण काय आमच्या नशिबातच नाही का मला काय कळलं नाही. काय झालं की हे हॉस्पिटल भाऊ त्या ठिकाणी ऑनलाईन चालू दिसतंय, मेडिसिन ह्या हॉस्पिटल येऊ लागलेले आहेत, पण उद्घाटन रितसर झाल्याशिवाय थोडं वाटप करता येत नाही, अशा तांत्रिक अडचणीमुळं या ठिकाणी आज हा सोहळा तुमच्या शुभहस्ते संपन्न करण्याचं या ठिकाणी नियोजन झालेलं आहे. वास्तविक ह्या सगळ्या गोष्टी करत असताना तुमचं भाऊ तुम्ही आणि वहिनी ह्या दोघांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होतंय, तुमच्याच हस्ते या ठिकाणी ह्याचं नियोजन होतं का असं मला वाटत नाही. मला काल उद्घाटन करायचं होतं, काल अचानक भावना महापालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मुंबईला जावं लागलं. मी म्हटलं मावशीला आणि वहिनीला घेऊन करतो, नाही म्हटलं मी येणार आहे उद्घाटनला, आणि मलाही बरं वाटलं. आणि त्या ठिकाणी मग काल पूजा वगैरे घालून घेतली आणि आज या ठिकाणी उद्घाटन होतंय. खरोखरच भाऊ असं प्रेम आणि अशी थोडं जरा जे काही प्रेम आहे याच्यापूर्वी लागलं असतं तर भाऊ ह्या चार पाच वर्षाच्या पूर्वीच ह्या दवाखान्याचं उद्घाटन झालं असतं. त्याच्या कालावधीमध्ये ह्या दवाखान्यासाठी फार संघर्ष करावा लागला.
आता तानाजी आप्पांनी आपल्याला सगळं सांगितलं की हा हे आरोग्य केंद्र कसं उभं राहिलं. तर गेल्या अनेक वर्षापासून आपल्या लोकांची इथल्या इच्छा होती की एक चांगलं आरोग्य केंद्र आपल्या इथे उभं राहावं आणि नऊ दहा वर्ष झाली त्याच्यासाठी आपले तानाजी आप्पा हे खटपट करत होते, त्याचा पाठपुरावा करत होते. आणि आता सुरेश भाऊंच्या माध्यमातनं बरीचशी कामं म्हणजे सलगर गावात किंवा तानाजींनी जी जी का-, कामं सुचवलीत ती मला वाटतं सुरेश भाऊंनी केलेलीच आहेत. कारण पालकमंत्री असताना त्यांनी बरेचसे इथे आरोग्य केंद्र असतील किंवा बेळंकीला जवळजवळ पंचवीस कोटीचं मला वाटतं हॉस्पिटल तिथे उभं राहता येईल आणि या गावातल्या सर्वच लोकांना याचा लाभ घेता येईल. कारण आपल्याला तानाजींनी सांगितले त्याप्रमाणे आपल्याला पैसे खर्च करून मिरजेला सांगलीला जावं लागत होतं, तर आपल्या इथे ही सुविधा उपलब्ध झाली आहे. त्यामुळे इथल्या गावातल्या लोकांना जवळच्या जवळ म्हणजे महिलांच्या असू दे, कुठल्या समस्या असू दे किंवा आरोग्याच्या किंवा माणसांच्या असू दे, तर लवकरात लवकर आपल्याला इथे पोचून, आणि आता सुरेश भाऊंनी सांगितलं अगदी स्टाफची सगळ्या चौकशी करून की किती स्टाफ आहे काय आहे, आणि त्याच्यासाठी त्यांनी आता लगेच फोन करून सुद्धा सांगितलंय की इथली म्हणजे आपल्याला माहिती की आरोग्य केंद्र असलं तर तिथे स्वच्छता चांगली पाहिजे आणि त्यामुळे पेशंटचं आरोग्य चांगलं राहतं. तर त्यासाठी सुद्धा आता भाऊंनी लगेच फोन करून आपल्या इथल्या स्टाफची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. आणि मला वाटतं आता तानाजींनी सांगितलं त्याप्रमाणे की भाऊंचा एक खंदा कार्यकर्ता, खरं म्हणजे तानाजीला नेहमी ही खंत असायची की आमची जेव्हा उमेदीने आम्ही पुढे यायला लागलो तेव्हा भाऊ गेले, हे त्याला दुःख होतं. पण सुरेश भाऊंच्या रूपानं एक चांगला त्याला नेता मिळालाय आणि आपल्या सलगर गावच्या बरीचशी कामं असू दे, खरं म्हणजे भाऊंनी जे जे कार्यकर्ते घड घडवले मदन भाऊंनी ते ते सुरेश भाऊंना एवढंच मी सांगते की अत्यंत तळमळीने लोकांसाठी काम करणारी ही लोक आहेत, तर त्यांच्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त काम करताच म्हणजे निधी सुद्धा देता. कारण मला अनुभव आहे की मी सुद्धा कुठलंही काम विरोधी पक्षात असताना सुद्धा सुरेश भाऊंना सांगितलं आणि ते झालं नाही असं नाही, तर त्यांनी सगळी कामं आपली केलेली आहेत. एक पालकमंत्री असताना सुद्धा आणि आता सुद्धा भाऊ आमदार आहेत, तर आपल्या इथे बराचसा निधी दिलेला आहे. आणि तानाजीबद्दल बोलायचं झालं तर आपल्या सगळ्याच माध्यमातून असू दे, सरपंच जयश्रीताई असू दे किंवा आपल्या ज्या सोसायटी आहेत, तर त्याच्यासाठी आपली सोसायटी असू दे, ग्रामपंचायत असेल, तर ती जास्तीत जास्त त्याच्यातनं कामं कशी होतील आणि त्याचा पाठपुरावा कसा करायचा आणि निधी कसा आणायचा हे तानाजीकडनं खरोखर शिकण्यासारखं आहे. आणि सलगर हे गाव मला वाटतं आता बऱ्याचशी म्हणजे तुमची आता विहीर पाणी पाण्याचा प्रश्न पण सुद्धा त्यांनी आणि आता तानाजींनी सांगितलं की ज्याप्रमाणे शासनाचे पैसे येईपर्यंत वाट न बघता स्वतःचे पैसे घालून करणारा हा तुमचा सगळ्यांचा नेता आहे. तर त्याबद्दल मी त्याला मनापासून धन्यवाद देते. एक धडपडणारा, काम करणारा आणि आपल्या गावासाठी सगळी कामं ओढून आणणारा, निधी आणणारा असा हा तानाजी पाटील आहे. तर त्याच्या मागे तुम्ही सर्वांनी राहिलं पाहिजे आणि भाऊ विशेष करून आता तुम्ही त्याला मदत करतात तर जास्तीत जास्त त्याच्या पाठीशी राहून त्याला आशीर्वाद द्यावा अशी मी विनंती करते. आणि माझे दोन.
आम्ही बरेच दिवस झालं याचं उद्घाटन करायचं, चांगलं उद्घाटन करायचं, व्यवस्थित करायचं, पण काय काय आपत्ती येत गेल्या. त्यामुळं मंत्री महोदयांना आम्ही पत्र दिली, आप्पांच्या सोबत जाऊन पत्र दिले आम्ही, पण काय अडचण निर्माण झाल्या. परत आता निवडून लागल्या सगळीकडेच, नगरपालिका नगरपंचायत लागल्या, त्यानंतर महानगरपालिका लागल्या, नंतर परत जिल्हा परिषद पंचायत लागणार आहे अजून, म्हणजे आम्ही घाण्यात अडकल्यासारखं झाले आम्हाला. त्यामुळं कुठं वेळ मिळाला नाही. पण तरी पण आपण आग्रह केला की आप्पा भाऊ आता आपण हे उद्घाटन घ्यायलाच पाहिजे, कारण लोकांची सुविधा आहे. एवढे वर्ष किती थांबवणार आपण, आपण उद्घाटन घेतलं तर लोकांना सुखसुविधा उपलब्ध होतील, त्या दृष्टिकोनातून आपण उद्घाटन घेऊया. आता उद्घाटन घ्यायचं म्हटलं तर मी आज दिवस दिला त्याला. एक तर गोष्ट होती की मी पालकमंत्री असताना थोडंसं आपलं म्हणलं की सगळा अधिकार कार्यकर्ता दाखवतो, सरपंच दाखवतात, नेते मंडळी दाखवतात. आता वहिनीने ते सांगितलं की इथं हॉस्पिटल आहे, चाबुसवाडला हॉस्पिटल आहे, बेळंकीला ग्रामीण रुग्णालय आहे, संतोषवाडला पण हॉस्पिटल आहे. मग हे अंतराचं काय केलं, अंतर म्हणलं सगळं तोडून टाकलं आम्ही आणि ज्याला मागेल त्याला हॉस्पिटल चालू केलं. डौलदार सुंदर असं आणि सगळ्याच्या वैभवात भर पडणारं असं एक हॉस्पिटल आमच्याकडे तयार झालं. जवळ बेळंकीचं ग्रामीण रुग्णालय जवळजवळ पंचवीस कोटीच आहे, हे जवळ चार कोटी साडेचार कोटीच आहे. बेळंकीला चाबुसवाडला मला वाटतं साठ सत्तर एक कोटीपर्यंत असेल त्याची किंमत ते असेल. त्या आपण हे करत असताना आज पैशाचा जर विषय आपण बघितला तर आप्पा पहिल्यापासून दोन हजार नऊ बघत आपण तर नऊ ते चौदा त्यामध्ये जरा मागं पुढं मागं पुढं मागं पुढं सरकायची, पण मग मी मी नव्हतो सरकत, मी आपण मान सन्मान सगळं द्यायचा विषय केला. पण थोडंसं आणि त्यावेळेला दोन हजार नऊ ते दोन हजार चोवीस पर्यंत बावीस कोटी शहाऐंशी लाख अठरा हजार रुपये मी सलगरला दिले. किती? बावीस कोटी. दोन हजार चोवीस ते पंचवीस, आता पंचवीस आता संपत आला, तसं चालू होईल. त्यामध्ये आप्पा आमच्याकडं वहिनी साहेब पुऱ्या अगदी अंतकरणानं फिजिकली सगळे आमच्याकडे आले, भाऊ आता मी तुमचाच, झालं गेलं विसरून जावा. हा आणि आप्पा आल्यानंतर मी आप्पाला दहा कोटी बेचाळीस लाख एकोणचाळीस हजार रुपये दिले. असे मिळून तेहतीस कोटी अठ्ठावीस लाख छप्पन हजार रुपये आतापर्यंत आपण ह्या सरकारला दिलेले आहेत. किती? तेहतीस कोटी. कोण लिहून दाखवते का?
त्याचबरोबर आज जर आपण बघितलं ही सगळी कामं आणि प्रस्तावित कामं आता जी आपण जे निवेदन दिले आपल्याला किंवा काही नागरिकांनी निवेदन आपल्याला दिले असतील, त्यामध्ये आता ती प्रोसेसमध्ये निवेदन दिलेले आहे. त्यामध्ये जवळजवळ एक सहा सात कामं आहेत की जे एक कोटी एकोणचाळीस लाख रुपये आता निवडणूक संपल्यानंतर आपण याचा पाठपुरावा कोणतीही आपल्याला द्यायला काही हरकत वाटणार नाही. तर हे सगळं बघत असताना आता जवळजवळ जिल्ह्यात ज्यावेळी पालकमंत्री होतो त्यावेळी जिल्ह्यामध्ये आपण चौसष्ट पीएचसी बांधल्या, त्यामध्ये बेचाळीस पीएचसी स्मार्ट केल्या, म्हणजे जुनं होतं ते जरा नवीन करून व्यवस्थित करून सगळं करण्यात आले आणि त्यासाठी सत्तावीस कोटी सतरा लाख रुपये आपण दिले. ह्या नवीन जुन्या जुन्या आपण त्या नवीन करण्यासाठी जसं म्हैसाळ केलं आपण, ते थोडं वाढतं माप असतं ना, हा ते असणार ना. तर त्या पद्धतीत आता हे आरोग्याच्या सुविधा आपण तयार झाल्या. मी उद्याच डी एच ओ आणि सगळे इथले डॉक्टरांना ह्यांना बोलवून घेईन मी, आणि इथल्या हॉस्पिटलचं शॉर्टफॉल काय आहे, मॅनपॉवर काय शॉर्टफॉल आहे, काय करता येईल आपल्याला ताबडतोब ती यंत्रणा कशी इथं चालू होईल आपल्याला. आता आहे पण ती पुरेशी नाही आहे. मग थोडंसं आपण आता थोडंसं नर्सेस आणि बाकी रूम बॉय, वॉर्ड बॉय असे जर दिले आपण, डॉक्टर आले आहेत, बाकी सगळे आलेले आहेत, तिथं औषध आलेले आहे, सगळे आलेले, व्यवस्था सगळी व्यवस्थित आहे. पण तोपर्यंत डॉक्टर साहेब आपण थोडं सगळ्यांनी लक्षात ठेवा, तोपर्यंत स्टाफ येत नाही, काय येत नाही, पण तोपर्यंत स्टाफ नाही म्हणून कुठं कमतरता जाणवली नाही पाहिजे, आपण लक्षात ठेवा. आम्ही स्टाफ द्यायची लगेच आम्हाला आपण त्या व्यवस्था करू. तर ह्या सर्व गोष्टी करत असताना आज हा दिवस शेवटी उघडला, ह्या हॉस्पिटलचं उद्घाटन झालं. तर ह्या दृष्टिकोनातून आज हा योगाला की आपण हॉस्पिटल आणि खरं म्हटलं तर वहिनी साहेबांना धन्यवाद द्यायला पाहिजे. आणि त्यावेळी आपण साहेब सदस्य होते आणि ते कसं कसं केलं, काय काय केलं ते सगळं माहिती आहे मला, बरोबर ना? पण विलंब लागला थोडासा, विलंब का लागला ते आपण सांगितलं. त्यामुळे निश्चितच आज तो दिवस उगवला. आज आपल्याला गावाला शोभा होणारी वास्तू, शोभा होणारी एक चांगलं हॉस्पिटल तिथं तयार झालं. त्या दृष्टिकोनातून ह्याचा लाभ सगळ्यांनी घ्यावा. आणि माझी शेतकऱ्यांना सगळ्यांना विनंती, शेतकरी करतो काय, आता इथं आरोग्य शिबिर हे सगळी चालू करायची आपली, त्यामुळे काय होतंय, शेतकरी दिवस रात्र राबत असतो, कष्ट करत असतो. एखादा अंग दुखायला लागलं, काय झालं, मेडिकल स्टोअरमध्ये जातो आणि मेडिकल स्टोअरमध्ये गेल्यानंतर अंग दुखते म्हणतो, मेडिकलला गोळी देतो आणि ती गोळी दिली की तात्पुरतं बरं पडतं सगळं, सकाळी परत तो कामाला जातो. आणि असं करत करत तो आपला आजार आपल्या अंगावर मोडवतो आणि मोडल्यानंतर शेवटच्या क्षणाला मग आणि नंतर पुन्हा मग सगळा व्याप तयार होतो. तर त्या दृष्टिकोनातून माझी सगळी शेतकऱ्यांना, माझ्या माता बहिणींना सगळ्यांना विनंती आहे की आपण ह्या हॉस्पिटलमधून आपण शिबिर लावल्यानंतर आपल्या बॉडी प्रोफाईल सगळा चेक करून घेणं जरुरीचं आहे. त्यामुळे आताच आजार समजला तर त्याला आपल्याला ताबडतोब उपचार करता येईल, सगळ्या सुखसोयी उपलब्ध आहेत आणि कुठेही पैसा खर्च करायला लागणार नाही, लक्षात आम्ही घेऊ. त्या पद्धतीनं ट्रीटमेंट फुकट होईल, व्यवस्थित होईल. पण आजार अंगावर घेऊन जीवन जगू नका आणि शेवट मोठा धोका होतो, घराला धोका होतो आणि सगळा अन्याय झाल्यासारखं वाटतं. त्यामुळे आपण सगळ्यांनी चेक करून घ्यावं एवढीच आपल्याला विनंती करतो.